कार्यशाळा घेत आहोत. विशेषतः कोल्हापूरचं मी आभार मानेन, त्यांनी पोपट जबाबदारी घेऊन इथे एकत्र आलेले आहे. तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. मी प्रास्ताविक करेन आणि पुढील कार्यक्रम करणार आहे. जगद्गुरु जगदवंदनीय भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन. चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या कार्याला अभिवादन. बुद्धलेणी मुक्त आंदोलन समिती पिंपरी चिंचवड शहर आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल कराड आणि शिल्प संशोधन युवा बौद्ध समिती कोल्हापूर यांच्या वतीने हा जो कार्यक्रम आपण नियोजित केला होता, नियोजित कार्यक्रम हा 1.5 तास लेट झालेला आहे. तरी हा आपण कार्यक्रम थोडक्यात म्हणजे भरपूर माहितीसह थोडक्यात संपवणार आहोत. तर युवा बौद्ध धम्म परिषदेचे माननीय संतोष भोसले यांना विनंती करेन त्यांनी समोर यायचं आहे. प्राणवायू लागतो तर ह्या टीमचा प्राणवायू आहे आपल्याकडे आणि ते आहेत सागर कांबळे. सगळ्यांना परिचित आहे. तर मी सागर कांबळे
अशोक बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन आणि आज या जखिणवाडी लेणीमध्ये उपस्थित सर्व बंधू भगिनींना सविनय जय भीम. आपण या आपला हा प्राचीन वारसा पाहण्यासाठी आलेलो आहोत. तरी आपण कार्यक्रमाची सुरुवात राजू भाऊंनी केलेली आहे, अध्यक्षांची निवड देखील झालेली आहे. यानंतर मी बुद्धलेण्या मुक्ती आंदोलन समितीच्या आदरणीय सुजाताताई नवघरे या आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील. हा कारण की आपण आता जी लेणी संवर्धन चळवळ पाहतोय, कारण की भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 5 वर्षापूर्वी या लिप्यांमुळं कळल्यामुळं झालेलं आहे असं भाऊंनी पण सांगितलेलं आहे. परंतु या चळवळीला गती बोधिसत्व युट्यूब चॅनलमुळं खऱ्या अर्थाने मिळालेली आहे. कारण की आपण सर्व भारत देशामध्ये सर्व राज्यांमध्ये बोधिसत्व चॅनल पाहिलं जातं आणि आपल्या प्राचीन वारसा आहे तो बघितला जातो आणि त्याचं कशा प्रकारे संवर्धन करण्यात येईल, कशा प्रकारे संवर्धन करावं हा त्या त्या राज्यांमध्ये तिथे त्या ठिकाणातील जे सामान्य व्यक्ती असतील त्यांना सांगितलं संवर्धित करता येईल. आणि पूर्ण देशभरात हे पूर्ण काम चालू आहे, तरी देखील महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये आणि सर्व उपासक जागृत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये या चळवळीला खूप मोठी गती मिळालेली आहे. तरी मी आपल्या बुद्धलेणी मुक्ती आंदोलन समितीच्या आदरणीय सुजाताताई नवघरे, कारण की त्यांचे वडील PV Masure sir यांनी 1960 मध्ये बुद्धलेणी मुक्ती आंदोलन समितीची स्थापना केलेली आहे आणि त्यांनी जवळजवळ दादासाहेब गायकवाड यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आहे. आणि अशा पिंपरी चिंचवडमधील मावळमधील ज्या लेण्या आहेत, आपण त्याच्यामध्ये बेडसे बुद्ध लेणी घ्या, भाजे बुद्ध लेणी घ्या, कार्ले बुद्ध लेणी घ्या, त्या ठिकाणी ज्या जाण्याला पूर्वी व्यवस्थित रस्ता
आणि माझ्या बहिणींनो, तर अशा असंख्य बुद्ध लेण्या आहेत की तिथे जे बुद्ध आहेत, जे चैत्य आहेत, यांना लपवण्याचा प्रयत्न केला आहे, तिथे अतिक्रमण झाली. बुद्ध लेण्यांमध्ये आपण बघतो की जिथे चैत्य आहे, स्तूप आहे, तिथे शेंदूर फासला जातो आणि तिथे त्याला वेगळं रूप देण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या या बौद्धांचं बुद्ध लेण्यांवर येणं कमी आहे. जो येण्या जाण्याचा आहे ना, आपण म्हणतो की आपलं फार कमी आहे आणि म्हणून तिथे आपल्या आधी कुणीतरी पोहोचतंय. साहित्य आहे त्यांच्याकडे, त्यांचं सरकार आहे, त्यांच्याकडे यंत्रणा इतकी मोठी आहे, रातोरात ते आपल्या तथागतांना, बुद्धांना नष्ट करतील आणि त्या ठिकाणी वेगळं रूप देऊ शकतात, इतकी त्यांची मोठी यंत्रणा आणि ताकद आहे. आपण तर एक दिवस म्हटलो चला जखिणवाडी बुद्ध लेणीला, तरी आपण हजारदा विचार केला की काय करू बरं, रविवार होता, जाऊ का नको, कसं करू, काय करू, आणि कसं बसं आपण निघालो. अहो ते तर रात्रपाळीनं कामगारांना लावलंय हो त्यांनी बुद्ध लेण्यांवर अतिक्रमण करण्यासाठी. मी लहान होते, कार्ला लेणीवर काहीही नव्हतं, काहीही नव्हतं. आज मोठी कमान आहे आणि स्पष्ट लिहिलंय एक वीरा देवीकडे. ते प्रस्थान काय केलं त्यांनी, एक वीरा देवी स्पष्ट लिहिलंय, बुद्ध लेणी असा उल्लेख नाही. जे बुद्ध लेणीमध्ये जातील आणि ते पुरातत्व खात्याचा बोर्ड वाचतील तेव्हा त्यांना कळेल की ती बुद्ध लेणी आहे.
तयार केली. तर लेणी तयार कोणी केली? संपूर्ण लेणी ही सम्राट अशोकाचे वंशज, त्यांचे मंडलिक आणि त्यांच्या दरबारी असणारे सरदार यांनी केलेले आहे. म्हणजेच ह्या लेण्या कोणाच्या आहेत? तर बौद्धांच्या आहेत. ह्या लेण्या कोणाच्या आहेत? खरं बौद्धांच्या आहेत का? आपण किती वेळा लेणीवर येतो?
लेण्या बौद्धाच्या आहेत, आपल्या आहेत, हे जर आपल्या छाती ठोक सांगायचं असेल तर आपला वहिवाट लेण्याकडे वळवला पाहिजे, आहे की नाही? जर लेण्या आपण छाती ठोकपणे सांगत असो की ह्या बौद्धाच्या लेण्या आहेत, तर त्या लेण्यावरती बौद्ध बांधवांनी, बौद्ध उपासकांनी, बौद्ध उपासिकेने, बालकांनी, भिक्षूंनी इथे यायला पाहिजे. मी तर भिक्षू संघाला अपील करेल, त्यांनी इथे येऊन राहायला पाहिजे. का शहरामध्ये विहार बांधायची त्यांना? एवढे कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी असलेले हे विहार आहे, तर भिक्षूंनी इथं निवारा करावा असं माझं वैयक्तिक मत आहे. असं तर हे लेणी म्हणजे कोरलेलं काम आहे आणि जिथे जिथे लेण्या आहेत त्या त्या संपूर्ण बौद्धांच्या आहेत. कालांतराने बौद्धामध्ये पण महायान आलं, महायान पण लुप्त झालं, हिंदुत्व वाढलं, जैन त्या काळापासून होतंच. तर संपूर्ण भारतामध्ये ज्या लेण्या आहेत त्याच्यातल्या 50% लेण्या महाराष्ट्रात आहेत आणि महाराष्ट्रात जेवढ्या लेण्या आहेत त्याच्या 50% लेण्या पुण्यामध्ये आहेत. अशा हा लेण्या संपूर्ण महाराष्ट्राच्या सौंदर्याचा ठेवा आहे आणि ह्या लेण्यावरती अभ्यास करणारे अनेक पंडित लोक आहेत, अनेकांनी मास्टरकी केलेली आहे, अनेकांनी PhD केलेली आहे. मी पण प्रयत्न केला होता, PhDसाठी अप्लाय केलं होतं, परंतु वरून 18वा माझा नंबर होता, तर मला म्हणजे भेटला नाही चान्स. परंतु आईने सांगितलं की मी PhD केल्याशिवाय मरणार नाही, तसंच मी पण आता ठरवतो. हे मी पाली केली आहे आणि माझा स्पेशल सब्जेक्ट बुद्धिस्ट आर्ट आणि आर्किटेक्चर असल्यामुळे मला पालीमध्ये PhD करता येणार नाही, मला दगडामध्येच PhD करता येणार आहे. तर मी परत एकदा प्रयत्न करायचा प्रयत्न करेन. असो.
कसं झालंय, आज या ठिकाणी युवा बौद्ध धम्म परिषद, बोधिसत्व चॅनल, बुद्ध लेणी मुक्ती आंदोलन, एकजूट लेणी समूह आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आपण लावलेला आहे. तर आपण आलात याबद्दल कराड नगरीच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत घेतो. आता आपण येताना बघत असाल तर 1 नंबरची लेणी असेल, 2 नंबर लेणी असेल, 3 नंबर लेणी असेल, 4 नंबर लेणी असेल, 5 असेल, 6 असेल आणि 7व्या लेणीमध्ये आपण गेलो तर 7व्या लेणीमध्ये काय आहे तर अतिक्रमण आहे. ते अतिक्रमण काही लोकांनी म्हणजे लिखित म्हणलं तर 78 साली त्या ठिकाणी ते अतिक्रमण झालेलं आहे. आता सरांनी सांगितलं तुम्ही वहिवाट केली तर अतिक्रमण होणार नाही. त्यामुळे आपण बघितलं 7 नंबरच्या लेणीचं अतिक्रमण हटवण्यासाठी एक विनंती आहे की सागर सर, परत संतोष भोसले सर आहेत, परत लेण्या मुक्ती आंदोलन आहे, ह्या सर्वांना परत एकजूट लेणी समूह आहे, सर्वांना विनंती आहे की हे अतिक्रमण हटवण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क तर काम हे करतच आहे ते हटवण्यासाठी, पण तुमचं पण आम्हाला सहाय्य लागेल, कारण संघटित शक्तीशिवाय काही होत नाही. बुद्धाने सांगितलं संघटित शक्ती एकत्र आली तर भरपूर काय करू शकतो. तर आपण 7 नंबरच्या लेणीमध्ये अतिक्रमण बघितलं, त्यानंतर पुढं आलं की इथे पुढे एक अतिक्रमण आहे, तर त्या ठिकाणी शेंदूर पासून मला वाटते 27 नंबरची लेणी आहे, त्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण आहे. परत ह्या टप्प्यातील बौद्ध लेण्या, आता 7 टप्प्यामध्ये ह्या बौद्ध लेण्या आहेत, 108 लेण्या आहेत, त्यातल्या तुम्ही लेण्या बघितल्या तर ह्या टप्प्यात जखिणवाडी आगाशो असं म्हटलं जातं बुद्ध लेणी. दुसरा टप्पा आहे कमळ भैरी म्हणून, दुसरा टप्पा कमळ भैरी म्हणून लेणी आहे त्या, हा हा भैरवधारा, हा टेक्निकल भाषेमध्ये तर कमळ भैरी म्हणून त्या ठिकाणी दुसरा विभाग.
भैरवधारा भैरवधाराबद्दल म्हणजे टेक्निकल भाषेमध्ये लेण्यामध्ये धम्म आहे, लेण्यामध्ये बौद्ध आहे, लेण्यामध्ये संघ आहे. हे जे ठिकाण जे बसलो आहे संघाला बसायचं ठिकाण आहे. जिथे विहार आहे तिथे भिक्षूंना बसायची व्यवस्था आहे, विहार आहे. आणि जिथे स्तूप आहे तिथे तुम्ही मेडिटेशन करणं, वंदना करणं, बौद्धांना शरण जाणं, असं हे स्ट्रक्चर ह्या लेण्यामध्ये असतं. आणि हे करत असताना जे इथे राहतात त्यांना पाण्याची खाण्याची सोय व्हावी म्हणून खोली असते. म्हणजे कुठल्याही लेणी गेलात, कुठल्याही लेण्यावरती गेलात तर तुम्हाला ते स्ट्रक्चर भेटणार आहे. विहार, चैत्यगृह, संघगारा आणि पोदी. आलं का लक्षात? नवीन लोकांसाठी, बाकी लोकांचं तोंडपाठ झालेले आहे, सगळे स्कॉलर आहेत है ना, तर नवीन लोकांसाठी हे आहे. तर आपण लेणीवरती का जायचं याविषयी सागर सरांचं आकर्षण आहे. त्यांना लेणीवरती जात असताना सर्वांनी शक्यतो ड्रेस कोड करावा. पांढरा ड्रेस कोड हा आपला बौद्धांचा आहे, सगळ्यांना माहिती आहे. जर आपण सगळेजण एवढे पांढरे ड्रेस घालून आलो असतो तर सगळ्यांना वाटलं असतं बाबा इथे काहीतरी धम्म परिषद आहे, काहीतरी मोठा कार्यक्रम आहे. आजूबाजूला जे आपण येताना आपल्याला जे आपले बौद्ध बांधव भेटले असतील त्यांना पण वाटलं असतं बाबा लेणीवरती काहीतरी कार्यक्रम आहे, त्यांनी पण घाई घाईत पांढरे कपडे घालून इकडे आले असते. 100 लोकांनी पाहिजे असते, ते 10 लोक झाले असते ना. म्हणजे आपल्या टीमला आहे ना, आपली टीम आहे ना, आपल्या टीमला ड्रेस कोडिंग पाहिजे. जिथे ड्रेस कोडिंग नसेल तिथे पांढरे कपडे पाहिजे, अशी मी एक विनंती करेल. असो, कारण की वायफळ गोष्ट सूचना करून सूचनेचं कोणी पालन करत नसतं, परंतु सूचना करणं हे आपलं काम आहे, कारण की पुढे पालन होईल अशी अपेक्षा असते. तर ह्या लेण्या संवर्धनामध्ये काम करत असताना अनेक अडचणी आहेत. तुम्हाला माहितीच असेल, मागच्या बौद्ध पौर्णिमेला खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झाले. कोणी कोणी बघितला होता व्हिडिओ युट्यूबवरती? सगळं बजावता सगळ्यांनी बजावता. तर अक्काने सांगितल्याप्रमाणे कारल्याच्या बुद्ध लेणीच्या बाहेर जे महायानपंथी लेणं आहे, तिथे बुद्धाची मूर्ती आहे, त्या बुद्धाच्या लेणीवरती सेंदूर थापत होते, तेल लावायला सुरुवात केली होती. पण आमचे 3 वाघ तिथे गेले, 3 वाघ गेले तिथे. त्या तिघा वाघांनी 17 ते 18 लोकांना विरोध केला आणि फक्त चेहऱ्याला तेल लावलं होतं, ते काम तिथे थांबवलं, त्याचा व्हिडिओ केला. आपण पुरातन विभागामध्ये हजारो संख्येने मेल केले आणि त्यांना अटक करून त्यांना पुढे काही कारवाई झाली. म्हणजेच काय, लेणी संवर्धन करणं म्हणजे काय, येऊन साफसफाई करणं की बाबा चैत्यामध्ये चप्पल न घालून जाणं सांगणं किंवा काय करणं पेक्षा आपण जागरूक राहणं, लेण्यावरती गेल्यानंतर कोण चुकीचं काय करतं का हे पाहणं, आणि हे करत असताना आपले बांधव चुकीचे वागतात का हे पण बघणं महत्वाचं आहे. तर लेणी संवर्धन मोठं काही काम नाहीये, है ना. लोकांना वाटतं लेणी संवर्धन म्हणजे खूप मोठं काम आहे, परंतु ज्या ज्या आपल्या परिसर आपण जिथे राहतो त्या परिसरामध्ये 20 किलोमीटरच्या आत जी लेणी असेल त्या लेणीमध्ये आकाने तर महिन्यातून दोनदा सांगितलं, मी तर म्हणतो वर्षातून 6 दिवस एक अल्टरनेट पौर्णिमा आलं का लक्षात? खूप बिझी येतो आपण म्हणजे आपल्याला वेळच नाही, म्हणून वर्षातून फक्त 6 पौर्णिमा ज्या महत्वाच्या पौर्णिमा असतात, बुद्ध पौर्णिमा एक असते, ह्या 6 पौर्णिमा तुम्ही तिथे जावं. आपल्या परीने जसं मोडकं तोडकं त्रिसरण पंचशील घेताय तसे ते घ्यावं आणि तिथे आपण केलेला कचरा तो उचलावाच, दुसऱ्याने केलेला कचरा असेल तो उचलावा. आणि लेणी कशी स्वच्छ राहील हे जरी पाहिलं तरी लेणी संवर्धन.